पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई, एकूण सोळा लाख सोळा हजारांचा अद्रेल कंपनीची दारू वाहने जप्त. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदी करून संशयित वाहने चेक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी येथील चौकात नाकाबंदी केली होती. सदर नाकाबंदीसाठी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक कविता, पोलीस हवालदार सुजित उबाळे, विजयकुमार आवटी मुजावर असे अधिकारी व अंमलदार नाकाबंदी करत असताना सांगोला रोडच्या दिशेनं पारगाव येणाऱ्या दोन गाड्या, त्यामध्ये एक अशोक लेलंड, दुसरी ए सी एक्स कार संशयितरित्या नाकाबंदी ठिकाणापासून काही अंतरावर थांबल्या. बराच वेळ थांबून राहिल्यामुळे पोलिसांना त्या दोन्ही गाड्यांचा संशय आल्यानं पोलिसांनी गाड्यांच्या जवळ जाऊन पाहणी केली. त्यातून दोघे जण पळून गेले. एका व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने उत्तर दिली. त्यास नाव पत्ता विचारता त्यानं आपलं नाव पप्पू बनसोडे, राहणार सांगोला, विकास तुकाराम होनमाने, राहणार जुनोनी, तालुका सांगोला असं असल्याचं सांगितलं. राहणार जुनोनी, तालुका सांगोला असं सांगितलं. त्यानंतर सदर वाहनाकडे विचारपूस केली असता त्याने अशोक लेलंड व कारमध्ये किराणा माल असल्याचं सांगितल्यानंतर कारची आणि अशोक लेलंडची संपूर्ण तपासणी केली असता कारमध्ये बोगस नंबर प्लेट दिसल्यानंतर पोलिसांना जास्त संशय झाल्यानं अशोक लेलंडमधील मागील बाजूची तपासणी केली असता ॲड्रेल विस्की नावाच्या दारूचे एकूण इतके दीडशे बॉक्स, एकूण किंमत रुपये सुमारे दोन लाख सोळा हजार रुपयांचा दारूचा साठा, एकूण दीडशे बॉक्स, अशोक लेलंड किंमत सात लाख, एकूण सोळा लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपी एकूण चार आरोपी विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक Shri Kavitkar, Vikram Wadne, P S I Bharat Bhosale, P S I Munde, हवालदार सुजित उबाळे, पोलीस हवालदार ताजुद्दीन मुजावर, विनायक नलावडे, तात्या गायकवाड, मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल विजयकुमार आवटी यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.
आज पहाटे पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सांगोला खर्डी रोड या ठिकाणी खर्डी चौकामध्ये आम्ही स्वतः सोबत पी एस I Kavitkar Saheb, P S I Wadne Saheb, police हवालदार उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल विजयकुमार आवटी आणि स्टाफ समेत नाकाबंदी चालू होती. नाकाबंदी चालू असताना नाकाबंदी पॉईंटपासून काही अंतरावरती दोन गाड्या, त्यामध्ये ए सी एस एक्स car आणि दुसरी गाडी टाटा टेम्पो बराच काळ त्या ठिकाणी थांबून होते, परंतु ते समोर येत नव्हते. त्या दोन्ही गाड्या बॅरिगेटिंगच्या पॉईंटच्या जवळ यायला बराच वेळ त्यांनी लावत होते. त्यासाठी आम्ही त्यांना हटकलं. जवळ जाऊन पाहिलं असता कारमधील दोन इसम पाठीमागील दरवाजा उघडून पळून गेले आणि दोन इसमांना ताब्यात घेतले असता त्याच्याकडे माहिती दिली, विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर दोन्ही गाड्या तपासणी केली असता टेम्पोमध्ये ॲड्रियल व्हिस्की अशी या कंपनीची एकूण सुमारे दीडशे बॉक्स दारू त्यामध्ये मिळून आली आणि कारमध्येच देखील काही बॉक्स मिळून आले. हे टोटल ह्या जे दारूचे जे बॉक्स आहेत हे परराज्यातून आणल्याचे प्राथमिकदृष्ट्या माहिती उघडकीस आलेली आहे. यामध्ये एकूण चार आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायदा आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची एकूण कारवाई ही जी आहे त्यामध्ये दारूचे दीडशे बॉक्स, एक टाटा टेम्पो आणि एक ए सी एक्स कार असा एकूण सुमारे पंधरा लाखाचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि सदरची कारवाई आगामी काळातील नगरपालिका निवडणुका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद निवडणुका याच्या पार्श्वभूमीवर तसेच खर्डी येथील गावामध्ये श्री सीताराम महाराज मंदिराची यात्रा उद्यापासून सुरू होत आहे, त्या पार्श्वभूमीवरती नाकाबंदीच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. आणि असा मोठा दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला असून सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय D Y S P Shri Shivpuje साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलिसांनी केलेली आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास पी एस I Wadne साहेब करत आहे.